राधे राधे सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर भरपूर दिवसांनी आपली भेट झालेली आहे. आम्ही दोघेही ठीक आहोत. आमच्याकडे एक गोंड असं असं पिल्लू आहे. तर आत्ता आज एक अशीच व्हिडिओ अपलोड करणार आहे टेस्टिंगसाठी, म्हणजे किती ॲक्टिव्ह युजर्स आहेत ते बघण्यासाठी. आम्ही सगळे मजेत आहोत, काही आम्हाला झालेलं नाही आहे. इन डेप्थ पूर्ण आपण परत कधीतरी बघू, बोलू. तर आज भरपूर दिवसाने भाकरी बनवली मी. अरे अजून एक एक इथं. अरे किती घेऊ हे बघ. ओय किती घेऊ अजून?
अजून पीठ घ्यायचं थोडं अजून.
बघ नक्की
बस थोडं कमी. हा बस बस बस, त्या सगळ्याची करा आता.
कमी केलं. ह्याचे पाणी दे, बाहेर गेला, पाणी दे ना.
बाबू कुठे गेला? बाबू नाही.
होते की इथनं सा
मगाच्या सारखं पातळ नको व्हायला ना, करा ते सगळं.
मग अशी पातळ नव्हतं आलं, बरोबर झालं.
नव्हतं झालं, पातळ झालं. यार बाबू तुझ्या हातची भाकरी खाणार आहे.
मिंचू कैसा आहे? काय म्हणते?
द्या इकडे. बस.
ओए पिच्चे पिच्चे अच्छी पिच्चे नीचे बैठ, नीचो नीचो बैठ, नीचो.
सर्दीगत झाले तर डोकं नुसतं भनभन भनभन करते.
ये अटैक नहीं करने का मेरा ही. काय करते तू?
व्हिडिओ बनवते.
मग बोल जरा, ऐसीच व्हिडिओ बनाएंगी.
तुमचा व्हिडिओ बनवते. ए मिंचा सरक, मिंचा सरक बनवू दे.
ए तू तुझं बनव ना, माझ्याकडे काय येतो? नो नो मिंचो, तांदळाच आहे ना.
द्या ना मग थोडंसं पीठ घ्या थोडंसं.
अजून घेऊ? हे ना चांगलं झालं.
हलती आहे ना भाकरी?
वही बस क्या अभी बना ना बच्ची.
भाकरी मोठी झाली पाहिजे बाय.
अरे बनाएगा ना, रुकना थोड़ा धीरे लेना. तेरे को धीरे धीरे कुछ है कि नहीं? गोल बनाना है वो <laughs> फर्क है.
यार पायाचे गोळे कसं तरी होतंय पोटात. वा अरे वा, पहिल्यापेक्षा ही दुसरी मस्त झाली हा, छानच.
मग बघ.
सॉरी बाळ,
अरे सॉरी नहीं चलता, पेट के लिए सबका चलता है. बघ.
अजून थोडी. बस बस, ते जे एजेस तुटलेत ना असे जॉईन करायचे.